बातम्यांचा गजर पहा फक्त लोकनजर. आमच्या लोकनजर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल अकोल्यात होते. माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्या निवासस्थानी त्यांचा मुक्काम होता. त्यांच्यासोबत अन्य इतर शिवसेनेचे नेते आणि प्रमुख पदाधिकारी होते. दरम्यान शिखर बँक घोटाळा प्रकरणात ईओडब्ल्यू कडून अजित पवारांना क्लीन चिट, सुनेत्रा पवार, रोहित पवारांना क्लीन चिट. या संदर्भात प्रतिक्रिया देताना एकनाथ शिंदे म्हणाले, हा चौकशीचा भाग आहे, जे तपासात निष्पन्न होईल ते समोर येईल, असं शिंदे म्हणाले. लवकरच राज्यातला सर्व जागांचा तिढा सुटेल, कुठे गुंता नाहीये, महायुतीत मतभेद नाहीये, असं शिंदे यांनी स्पष्ट केलंय. उद्धव ठाकरेचं संतुलन बिघडलेलं आहे, अशी टीकाही शिंदे यांनी केली आहे.
चौकशीचा भाग आहे आणि चौकशीमध्ये जे निष्पन्न झालं असेल त्याप्रमाणे त्याचा निर्णय झाला असेल.
सर, राज्यात अनेक अ, ठिकाणचे अजून जागांचा तिढा बा- अ, बाकी आहे.
सगळा तिढा सुटेल एक दोन दिवसामध्ये, काही कुठेही गुंता नाही, सगळं स सन्मानजनक सगळं होईल, समन्वयाने होईल, कुठेही म महायुतीमध्ये कुठेही मतभेद नाही.
उद्धव ठाकरे ज्याप्रमाणे आपल्यावर टीका करताय त्याचं उत्तर अगदी सौम्य भाषेत तुम्ही देता. उद्धव ठाकरे जेव्हा कधी टीका करतात तुम्ही सौम्य भाषेत त्याचा राज काय?
त्यांचे त्या त्या त्यांचं पूर्ण संतुलन बिघडलेलं आहे. त्यामुळे आम्ही जे काम करतोय आणि जे लोक आम्हाला प्रतिसाद देत आहेत आणि या राज्यामध्ये जे विकास कामं सुरू आहेत आणि जे काय महायुतीचं माहोल राज्यामध्ये सुरू झालेलं आहे, दिल्लीचं केंद्राचं काम, मोदी मोदीजींचं काम, आणि त्यामुळे त्यांचं वैफल्यग्रस्त झालेलं आहे. त्यामुळे ते त्यांच्याकडून दुसरी काय अपेक्षा करणार?
तुम्ही एवढं.